राष्ट्रवादी एकत्र आले आणि तशी चिन्ह आंबेगाव तालुक्यात दिसत आहेत का सध्या येणाऱ्या काळामध्ये किंवा निवडणुकीनंतर असं दिसतंय का?
दोन्ही काँग्रेस एकत्र येण्याचा जो विषय आहे तो फक्त शेजारच्या आणि इकडल्या तालुक्यात नाही आहे, तर तो जिल्ह्याच्या पातळीवरचा जो निर्णय आहे तो जवळजवळ माननीय अजितदादा पवार साहेब आणि शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या माध्यमातून तो झालेला आहे. आणि त्याच्यातल्या जे काही बाकीच्या काही अडचणी आहेत त्या नजीकच्या काळामध्ये सुद्धा दोन्ही काँग्रेस पक्ष एकत्र असणार आहेत, ते चिन्ह सगळ्या महाराष्ट्राला दिसेल.
ही निवडणूक काढताल का सोबत? ही निवडणुकीसोबत येणार का?
आता तो जवळजवळ सगळ्या ठिकाणी तशाच पद्धतीचा प्रयत्न चालू आहे.
भारतीय जनता पार्टी सोबत आता नक्की होईल का तुमचं? महायुतीमधला पक्ष आहे, कुठं डावाला जातोय आज
आज आज आंबेगाव तालुक्यामध्ये अजून त्याबाबतचा निर्णय फायनल झालेला नाही, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आजच्या मितीला सगळ्या जागा स्वबळावर लढवत आहे.
स्वबळावर लढायचं नक्की आहे.
जवळ
आपल्या कुठल्या संघटना पक्ष आपल्या बरोबर कुठे आहेत का आजपर्यंत? आपल्या संपर्कात किंवा आपल्या बरोबर कुठल्या संघटना पक्ष आहेत का?
आणि आता आता त्याबाबतचा जो निर्णय आहे ते माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेब शेवटच्या क्षणी घेतील.
महायुती युती आपल्या
परंतु आज आम्हाला जे माहिती आहे त्या पद्धतीने आम्ही सगळे फॉर्म जे आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आज जे भरलेले आहेत ते चारही गटामधले आणि आठ पंचायत समिती गणातले भरलेले आहेत. एक मी सांगितल्याप्रमाणे जो वरचा पंचायत जिल्हा परिषदचा गट आहे आणि ते दोन पंचायत समिती गणातले फॉर्म आहेत उद्या भरले जातात.
आंबेगाव तालुक्यामध्ये सर्व पक्ष आता एकत्र आलेले आहेत, एक मोठी ताकद राष्ट्रवादी गळ्याच्या विरुद्ध उभी राहिलेली आहे. आव्हान वाटतं का तुम्हाला मोठं?
एवढे वर्ष पस्तीस वर्ष नामदार वळसे पाटील साहेबांचा या तालुक्यावर असलेला कामाचा जो आलेख आहे त्याच्यामध्ये या तालुक्यातील जनता सुज्ञ आहे आणि तालुक्यातील जनता नामदार वळसे पाटील साहेबांनी जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभे राहून सर्वच्या सर्व उमेदवार निवडून आले.
पूर्वात आपल्या या निवडणुकीचं विजन काय असणार आहे? नाना, आपल्या तालुक्याचं विजन काय आहे या निवडणुकीत?
आप तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपल्याला प्रत्येक निवडणुकीचं विजन एकच असतं आणि ते विकासाचं विजन असतं. आपण ज्या सगळ्या निवडणुकीला आतापर्यंत सामोरं गेलेलो आहे ते विकासाच्या अजेंडा घेऊनच गेलेलो आहे. आणि आंबेगाव तालुक्यात गेल्या पस्तीस वर्षामध्ये जो आहे नामदार वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून विकासाची गंगा अहोरात्र चालू राहिलेली आहे आणि ती पुढच्या क्षणात पण चालू राहील.
आपल्या पक्षात शिवाजीदादा आढळराव पाटील अजूनही त्यांच्या कार्यकर्त्याला कोणतंही सांगितलं नाही काय काम करा किंवा ते जर कुठेतरी अज्ञातवास दिसतात काय, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
असं काही नाही, सगळे कार्यकर्ते बरोबर आहेत.
ते अजून कुठेतरी निवडणूक उतरले
शिवाजीराव आढळराव सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहेत,
आहेत, अजून कुठेतरी दिसत नाही प्रचारामध्ये किंवा कार्यकर्ते
नाही ते सगळे आहेत. प्रचार प्रचाराला सुरुवातच झाली नाही. आता काय साहेब दादा असतील किंवा साहेब असतील काय फॉर्म भरायला येत नाहीत, आम्ही सगळे कार्यकर्तेच येतो. ज्यावेळेस प्रचाराच्या सभा होतील त्यावेळेस येतो.
आढळराव पाटील सोबत आहेत.
आहेत ना.
धन्यवाद. चालते, ओके.